नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Jilha nyayalaya bharti 2023 most accepted question, सामान्य ज्ञान MCQ. खूप महत्त्वाचे पूर्ण 100 प्रश्न आहेत. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांना कोणाला PDF पाहिजे असेल त्यांनी टेलिग्राम जॉईन करा, तिथे तुम्हाला PDF free मिळेल. प्रश्न पहिला, आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? उत्तर आहे रक्तक्षय. प्रश्न दुसरा, अमोनियाचे रूपांतर नायट्रेट रूपामध्ये होणारे सूक्ष्मजैव प्रक्रियेला डॅडॅस असे म्हणतात. उत्तर आहे नत्रीकरण. प्रश्न तिसरा, वंश ओळखण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग होतो? उत्तर आहे DNA. प्रश्न चौथा, कावीळ या रोगाचा शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम होतो? उत्तर आहे यकृत. प्रश्न पाचवा, अन्नसाखळीमध्ये तृतीय पोषण पातळी नेहमी डॅडॅसने व्यापलेली असते. उत्तर आहे मांसभक्षी. प्रश्न सहावा, फ्लोराचा अर्थ काय आहे? उत्तर आहे त्या क्षेत्रातील वनस्पतीचा जीवन. प्रश्न सातवा, जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होणाऱ्या आजाराबाबत अयोग्य जोडी ओळखा. उत्तर आहे जीवनसत्व ड कावीळ. प्रश्न आठवा, पित्तरस कोठे निर्माण होतो? उत्तर आहे यकृत. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणता माशाचा प्रकार आहे? उत्तर आहे चातक. प्रश्न दहावा, मानवी डोळ्याचा डॅडॅस हा भाग संथ आणि चमकदार प्रकाशाचा संवेदनशील आहे. उत्तर आहे दंड व शंकू. प्रश्न 11, न्यूरॉन चेतापेशी या डॅडॅसच्या पेशी असतात. उत्तर आहे चेता.
प्रश्न 12, खालीलपैकी कोणता वायू रक्तात नसतो? उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न 13, खालीलपैकी कोणती गती ही वर्तुळाकार गती नाही? उत्तर आहे व्हायोलिनचा तारेची गती. प्रश्न 14, डॅशच्या मदतीने खगोलीय वस्तू रात्रीच्या वेळी दिसू शकतात. उत्तर आहे दुर्बीण. प्रश्न 15, सूर्यप्रकाशामधील कोणत्या किरणोत्सामुळे सौर कुकर कार्य करतो? उत्तर आहे अवरक्त किरणे. प्रश्न 16, एका जळत्या मेणबत्तीवर एक ग्लास उपडला ठेवला तर काही काळाने ज्योत विझून जाते, याचे कारण डॅश आहे. उत्तर आहे ऑक्सिजनची कमतरता. प्रश्न 17, खालीलपैकी काय संपर्क बलाचे एक उदाहरण आहे? उत्तर आहे घर्षण बल. प्रश्न 18, पृथ्वी आणि ताऱ्यांमधील अंतर डॅशमध्ये मोजले जाते. उत्तर आहे प्रकाश वर्ष. प्रश्न 19, ध्वनी आणि प्रकाश याबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? उत्तर आहे ध्वनी आणि प्रकाश एखाद्या धातूच्या जाडे पात्रामधून जाऊ शकतात. प्रश्न 20वा, डॅश हे सूक्ष्मजीवाणू एकदल वनस्पतीमध्ये असहजीवी नत्र स्थिरीकरणास उपयुक्त आहे. उत्तर आहे ॲझोटोबॅक्टर. प्रश्न 21, मोस्लेनुसार मूलद्रव्याच्या आवर्तन मांडणीचा आधार डॅश आहे. उत्तर आहे अनुक्रमांक. प्रश्न 22, तांब्याच्या जर्मन सिल्वर धातू मिश्रामध्ये डॅश आहे. उत्तर आहे Cu Zn Ni. प्रश्न 23, इंडोसल्फान हे डॅशचे उदाहरण आहे. उत्तर आहे कीटकनाशक. प्रश्न 24, डॅश हे ॲल्युमिनियमचे एक महत्त्वाचे धातू आहे. उत्तर आहे क्रिओलाइट. प्रश्न 25, हिरा डॅश आहे. उत्तर आहे सहसंयोजी स्फटिक.
प्रश्न 26, पृथ्वीपासून विविध ताऱ्यांची अंतरे निश्चित करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? उत्तर आहे परासर. प्रश्न 27, सौर विद्युत घटकाचे कार्य डॅडॅसवर आधारित आहे. उत्तर आहे प्रकाश व्होल्टीय प्रभाव. प्रश्न 28, कोणत्याही वाहनाचा वेग जाणून घेण्यासाठी डॅडॅस वापरले जातात. उत्तर आहे एडी करंट, चक्राकार प्रवाह. प्रश्न 29, खालीलपैकी कोणत्या पदार्थाची औष्णिक वाहकता सर्वाधिक असते? उत्तर आहे चांदी. प्रश्न 30वा, निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर होतो? उत्तर आहे अतिनील प्रकाश. प्रश्न 31, नेचे डॅडॅस या गटात येतात. उत्तर आहे टेरिडोफायटा. प्रश्न 32, शैवाल आणि कवकाचा समावेश खालीलपैकी कोणत्या गटात होतो? उत्तर आहे प्रकायोद्भिद अचल. प्रश्न 33, मलेरिया आणि अतिसार हे डॅडॅसमुळे होतो. उत्तर आहे प्रोटोझोआ. प्रश्न 34, डॅडॅस हे प्राण्यापासून मोठ्या प्रमाणात मिळणारे जीवनसत्व आहे. उत्तर आहे जीवनसत्व B12. प्रश्न 35, खालीलपैकी कोणती वनस्पती प्रश्न 35, खालीलपैकी कोणते जीवनसत्व पेशीचे नुकसान ओपोडिया करण विरोधी होण्यासाठी संरक्षण करण्यास मदत करते? उत्तर आहे जीवनसत्व ई. प्रश्न 36, रक्त पिणाऱ्या प्राण्याला काय म्हणतात? उत्तर आहे रुधिर आहारी. प्रश्न 37, डॅडॅस हे विकर फलशर्करेचे इथेनॉलमध्ये रूपांतर करण्यासाठी वापरले जाते. उत्तर आहे झायमेज. प्रश्न 38, गुराढोरासारख्या रुमिनंट्समध्ये असलेले जीवाणू सेल्युलोजच्या पचनास मदत करतात. उत्तर आहे रुमेन.
प्रश्न 39, खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये लोह भरपूर आहे? उत्तर आहे आवळा, पालक, गूळ. प्रश्न 40, खालीलपैकी कोणते जीवनसत्व पेशीचे संरक्षण करण्यास मदत करते? उत्तर आहे जीवनसत्व ई. प्रश्न 41, दुधामध्ये अनेक जीवनसत्वे आणि खनिजे असतात वगळतात. उत्तर आहे लोह, व्हिटॅमिन सी. प्रश्न 42, लठ्ठपणा हा प्रामुख्याने डॅश अन्नघटकाच्या अधिकतेमुळे होतो. उत्तर आहे ऊर्जादायी अन्न. प्रश्न 43, कोणते जीवनसत्व आपले डोळे आणि त्वचेला संसर्गापासून वाचवते? उत्तर आहे व्हिटॅमिन ई. प्रश्न 44, खालीलपैकी कोणती जोडी योग्य जुळत नाही? उत्तर आहे जीवनसत्व ड, हिरव्या पालेभाज्या. प्रश्न 45, खालीलपैकी गॅलेक्टोजचा सर्वात समृद्ध स्रोत कोणता? उत्तर आहे दूध. प्रश्न 46, खालीलपैकी कोणता अन्नाचा घटक नाही? उत्तर आहे संतुलित आहार. प्रश्न 47, खालीलपैकी कोणते आपल्या शरीरात कॅल्शियमचे कार्य करत नाही? उत्तर आहे रक्त गोठण्यास महत्त्वाची भूमिका बजावते. प्रश्न 48, माशामध्ये असलेल्या रायबोफ्लेविन डॅश नावाने देखील ओळखले जाते. उत्तर आहे जीवनसत्व B2. प्रश्न 49, आपल्या देशाच्या जवळपास प्रत्येक भागात अन्न शिजवताना मिरची घातली जाते. मिरची आपल्या देशात ज्या व्यापाऱ्यांनी आणली ती कोणत्या देशातून आली? उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न 50, पोषक तत्वाची कार्य खालीलपैकी कोणती आहे? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे शरीराच्या संरचनाची देखभाल आणि बांधणी करणे. दोन आहे ऊर्जेचा स्रोत म्हणून काम करणे. तीन आहे शरीर प्रक्रिया नियंत्रण करणे. हे पोषक तत्वाची कार्य आहेत. प्रश्न 51, खालीलपैकी कोणते पदार्थ कच्चे आणि शिजवून अशा दोन प्रकारचे खाल्ले जाऊ शकतात? उत्तर आहे गोबी आणि गाजर.
प्रश्न 52, पुढीलपैकी कोणती वनस्पतीचे मॅक्रोन्यूट्रिएंट आहे? उत्तर आहे Mg. प्रश्न 53, ग्लुकोजच्या रेणूमध्ये खालीलपैकी कोणते क्रियाशील गट आढळतात? उत्तर आहे CHO. प्रश्न 54, उभयधर्मी रेणूमध्ये आवश्यक डॅडॅसह अभिक्रिया करणे आहे. उत्तर आहे 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहेत. 1 आहे आम्ल, 3 आहे आम्लारी. हे उभयधर्मी रेणूचे आवश्यक अभिक्रिया आहेत. प्रश्न 55, खालीलपैकी कोणते सर्वभक्षी जीव आहेत? उत्तर आहे माणूस. प्रश्न 56, खालीलपैकी कोणता प्रथिनाचा समृद्ध स्रोत नाही? उत्तर आहे शेंगदाणा तेल. प्रश्न 57, पुढीलपैकी कोणता खनिज शरीरातील आम्ल-बेस समतोल नियमित करतो? उत्तर आहे ना. प्रश्न 58, डॅडॅस हे प्राण्यापासून मोठ्या प्रमाणात मिळणारे जीवनसत्व आहे. उत्तर आहे जीवनसत्व B12. Repeat प्रश्न झालेला आहे मित्रांनो, सॉरी. प्रश्न 59, अमिनो आम्ल हे कशाचे घटक आहेत? उत्तर आहे प्रथिने. प्रश्न 60, पुढीलपैकी कोणते रासायनिक जीवनसत्व C म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे ॲस्कॉर्बिक आम्ल. ॲस्कॉर्बिक आम्ल. प्रश्न 61, अन्नाचा प्रति एक वस्तुमानापेक्षा जास्त कॅलरीज देणारे अन्न हे डॅडॅस आहेत. उत्तर आहे मेद. प्रश्न 65, मुडदूस हा आजार डॅडॅसच्या कमतरतेमुळे होतो. उत्तर आहे जीवनसत्व ड. प्रश्न 63, पुढीलपैकी कोणत्या नैसर्गिक पदार्थाचा लोह Fe असते? उत्तर आहे मायोग्लोबिन. प्रश्न 64, डॅडॅस अशी स्थिती आहे की ज्यामध्ये पोषक द्रव्ये पुरेशी नसल्याने किंवा जास्त प्रमाणात असल्याने आहारामुळे आरोग्याचा समस्या उद्भवतात. उत्तर आहे कुपोषण. प्रश्न 65, डॅडॅस हा एकाच सामान्य रचनेचा अन्नघटक किंवा अन्नघटकाचा समूह आहे जो प्राणी जीवनाच्या आधारासाठी सहाय्य करतो. उत्तर आहे पोषक द्रव्ये. प्रश्न 66, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे झेरोफ्थॅल्मिया होतो? उत्तर आहे जीवनसत्व ए.
प्रश्न 67, मानव आणि इतर प्राणी कोणत्या प्रकारचे पोषक दर्शवितात? उत्तर आहे प्राणी समभक्षी. प्रश्न 68, जीवनसत्व के खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे रक्त गोठणे. प्रश्न 69, स्वयंपोषित पोषण प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे शैवाल. प्रश्न 70, जीवनसत्व एचा सर्वात समृद्ध स्रोत कोणता आहे? उत्तर आहे गाजर. प्रश्न 71, मानवी पोषणासाठी टोमॅटो हा डॅडॅसचा एक समृद्ध स्रोत आहे. उत्तर आहे अल्कोहोलिक आम्ल. प्रश्न 72, जीवनसत्व ईचे रासायनिक नाव काय आहे? उत्तर आहे सेकोफेरॉल्स. प्रश्न 73, खालीलपैकी प्रथिनेचा सर्वोत्तम स्रोत कोणता आहे? उत्तर आहे सोयाबीन. प्रश्न 74, रेटिनॉल हे डॅडॅस जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे. उत्तर आहे जीवनसत्व क. प्रश्न 75, कोलेजन हे डॅडॅस आहे. उत्तर आहे प्रथिने आहे. प्रश्न 76, पुढीलपैकी कोणते पोषक द्रव्य जगण्यासाठी प्रत्येक सजीव प्राण्याला आवश्यक आहे? उत्तर आहे वरीलपैकी सर्व. 1 कार्बोदके, 2 प्रथिने, 3 जीवनसत्व. हे सर्व पोषक द्रव्य सजीव प्राण्याला आवश्यक आहेत. प्रश्न 77, 1912मध्ये जीवनसत्वाचा शोध कोणी लावला? उत्तर आहे कॅसिमीर फंक. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की मित्रांनो असेच व्हिडिओ तुम्हाला या चॅनलमध्ये मिळतील.